विकसित भारत संकल्प यात्रेची सांगता. विकसित भारत संकल्प यात्रेचा एक लाखाहून अधिक नागरिकांनी घेतला भाग लाभ. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचे लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ठाणे महानगरपालिका क्षेत्रात आयुक्त अभिजीत बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेची सांगता आज अठरा जानेवारी दोन हजार चोवीस दिवा शहरात झाली. गेल्या तीन महिन्यात ठाणे शहरातील विविध चौऱ्याहत्तर ठिकाणी आयोजित केलेल्या या यात्रेचा लाभ एक लाखाहून अधिक नागरिकांनी घेतला आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून पी एम उज्ज्वला, आयुष्यमान भारत कार्ड, आधार कार्ड नोंदणी व अपग्रेडेशन, पी एम स्वनिधी, प्रधानमंत्री आवास योजना, अर्बन ई बस अशा विविध शासकीय योजनांची माहिती नागरिकांनी घेतली असून त्याबाबतची नोंदणी करण्यात आली आहे. ठाणे शहरात विविध म्हणजे चौऱ्याहत्तर ठिकाणी झालेल्या विकसित संकल्प या भारत यात्रेस महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांच्यासह महापालिकेचे सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दिवा विभागात दोन ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रेच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिवा रेल्वे स्टेशन, गावदेवी मैदानासमोरील मंदिर तसेच B S U P building मैदान, पडलेगाव या ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रेची सांगता आज करण्यात आली. यावेळी राज्यसभा गोवा प्रदेश खासदार सदानंद तनावडे, महापालिकेचे आयुक्त जी जी गोदेपुरे, सहाय्यक आयुक्त अक्षय गुडधे, समन्वयक अधिकारी आधार कुलकर्णी, प्रकल्प अधिकारी डॉक्टर समीर शहा, कार्यालयीन अधीक्षक भालचंद्र घुगे उपस्थित होते.